नमस्कार भाऊ, तुम्ही शेतकरी आहात काय? अहो, राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी नुकसानभरपाई जाहीर केली म्हणे. अहो, एकूण तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपयाची नुकसानभरपाई शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली आहे म्हणे. हा त्याचा जी आर ना दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला त्याचा जी आर जाहीर केलेला आहे आणि त्या जी आरनुसार राज्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभाग तसंच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याची मदत म्हणून ही नुकसानभरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. आता त्याची आपण माहिती घेऊ. विभागानुसार जी काही माहिती आहे ते पहिले आपण पाहूया. तर यामध्ये दोन कालावधी आहे. पहिला कालावधी आहे जून दोन हजार पंचवीस आणि दुसरा कालावधी आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर जो पहिला कालावधी आहे जून दोन हजार पंचवीसमध्ये दोन विभाग आहेत. पहिला विभाग छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी चौदा कोटी चौपन्न लाख चौसष्ट हजार रुपये आणि दुसरा जो विभाग आहे अमरावती विभाग या विभागासाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडतीस हजार रुपये एवढी नुकसानभरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जो दुसरा कालावधी आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यांसाठी दोनशे अडुसष्ट कोटी आठ लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची नुकसानभरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. हो, यामध्ये जिल्हे दिलेले आहेत, तर कुठले कुठले जिल्हे आहे आपण तेही पाहूया. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये दोन कालावधी आहे आणि त्या दोन कालावधीमध्ये ही नुकसानभरपाई जाहीर केलेली आहे. तर पहिला जो कालावधी आहे जून दोन हजार पंचवीस यामध्ये दोन विभाग दिलेले आहे. पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे जिल्हे दिलेले आहे त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील तीन हजार दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना तीनशे साठ पॉईंट पंचेचाळीस लाख रुपये, नांदेड जिल्ह्यातील सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एक हजार शहात्तर पॉईंट एकोणीस लाख रुपये आणि बीड जिल्ह्यातील एकशे तीन शेतकऱ्यांना एक पॉईंट नव्याण्णव लाख रुपये, तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना सोळा पॉईंट शून्य एक लाख रुपयाची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. हे झाला छत्रपती संभाजीनगर विभाग. आता जून दोन हजार पंचवीसमध्ये दुसरा विभाग आहे अमरावती विभाग. तर अमरावती विभागामधील जे जिल्हे आहेत त्यामध्ये बुलढाणा जिल्हा जे आहे त्या बुलढाणा जिल्ह्यातील नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना सात हजार चारशे पंचेचाळीस पॉईंट शून्य तीन लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील सहा हजार एकशे छत्तीस शेतकऱ्यांना चारशे पाच पॉईंट नव्वद लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस पॉईंट पंचेचाळीस लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी लाख रुपये व वाशिम जिल्ह्यातील आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना चारशे एकाहत्तर पॉईंट एकवीस लाख रुपये एवढी मदत जाहीर करण्यात आलेली आहे.
हां, आता हा राहिला दुसरा कालावधी, तर तो पण आपण पाहूयात. तर दुसऱ्या कालावधीमध्ये जो दुसरा कालावधी आहे सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख सत्तावीस हजार नऊशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना सव्वीस हजार एकशे त्रेचाळीस पॉईंट अडतीस लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे पासष्ट पॉईंट एक्केचाळीस लाख रुपये आणि धुळे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला चार हजार रुपयाची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे जे माहिती मी तुम्हाला दिली ह्या माहितीमध्ये जे जिल्ह्यानुसार नुकसानभरपाई जाहीर झालेली आहे यामध्ये तुमचा जिल्हा, तुमचं गाव किंवा तुमचं नाव आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे काही जी आरची माहिती तुम्हाला भेटलेली आहे ह्या जी आर जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जी आर डाउनलोड तुम्हाला करून पाहता येईल. तसंच ह्या जी आरची जी पी डी एफ आहे त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. त्या लिंकवर क्लिक करूनसुद्धा तुम्ही हे जे जी आरची पी डी एफ आहे ते डाउनलोड करून पाहू शकता. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जर काही शंका कुशंका असेल तर ते कमेंट करून सांगा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजले फॉलो करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.